सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Gossip Marathi Queenमध्ये. तर आजच प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे आणि रितेश सरांनी इथे सर्व घराबद्दल सगळं सांगितलं आहे. घर कसं असणार आहे. जे केदार शिंदे आहेत त्यांना प्रश्न विचारला तर त्यांनी सांगितलं की घर हे चक्रव्यूहासारखं असणार आहे. ज्या दिवशी हा प्रोमो आला होता की घरामध्ये जे कोणी शिरणार आहेत त्या चक्रव्यूहात फसणार आहे. तर जी घराची थीम आहे ती चक्रव्यूहात म्हणजे चक्रव्यूहासारखीच अशी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर बघूया कशी असेल ही थीम, तर कळेलच आपल्याला एवढ्या एक दोन दिवसामध्ये. पण आता थोड्या वेळापूर्वीच एक प्रोमो आला आहे त्यांचा की हिचं घरी जाताना वाजतात 12. तर 12 वाजतात म्हटल्यानंतर कोण आहे ही म्हणजे नृत्यांगना? तर असं वाटतंय गौतमी पाटीलचं एक नाव येत होतं समोर की ती येऊ शकते घरामध्ये. त्याचबरोबर मानसी नाईक जी आहे ती पण येऊ शकते किंवा मग अमृता खानविलकर, पण ती नाही येणार. तिचं झी मराठीवरती काहीतरी कार्यक्रम म्हणजे काहीतरी सिरियल आहे तिची, तर डान्सचा शो आहे तिचा, तर ती तिथे जाऊ शकते. त्यामुळे अमृता खानविलकर तर नसणारच आहे. गाणं तर तिचंच आहे वाजले की 12. पण नृत्यांगना जर म्हटले तर ह्या दोघींपैकीच एक असू शकते, एक तर मानसी नाईक किंवा गौतमी पाटील. तर गौतमी पाटीलची शक्यता जादा आहे. आणखी सांगायचं गेलं तर रितेश सरांना कुणाचं होस्ट जादा आवडतंय तर सलमान खान यांचं होस्टिंग जादा आवडतंय असं बोललं गेलं आज. आणि त्यांना प्रश्नही विचारला की आता अनिल कपूर सर होस्ट करतात ते आणि सलमान खान होस्ट करतात ते, तर सर्वांना आवडतं ते सलमान खानचं. खरंच आहे, अनिल कपूर सरांपेक्षा सलमान खान यांचं होस्टिंग छानच आहे. तसंच तुमचं काय होणार आहे की महेश मांजरेकरांचं होस्टिंग छान होतं की आता तुमचं? तर ते बोलले की मी तर काही सीझन पाहिलेले नाही आहे आत्तापर्यंत. तर त्यांना प्रश्न विचारला की तुम्हाला सर्वात आवडणारा सदस्य कोणता, कंटेस्टंट कोणता, तर त्यांनी शिव ठाकरेचं नाव घेतलं. आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये कोण बॉस आहे असं त्यांना प्रश्न विचारला तर त्यांनी जेनिलियाचं नाव घेतलं. तर जी आज प्रेस कॉन्फरन्स झाली ती खूपच छान झालेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो की कोण असू शकतं, गौतमी पाटील की मानसी नाईक? कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.